की या व्हिडिओमध्ये मी स्वतः akshay vinayak rajwade सर आपल्यासमोर निवे गावचे जे ग्रामदैवत आहे वरदान देवी हिच्यावरनं स्वरचित जे मी गीत लिहिलेलं आहे हे गीत मी आपल्यासमोर माझ्या चालीमध्ये म्हणणार आहे. बघा, तर त्याला मी चाल देण्याचा प्रयत्न करतोय. आई वरदान देवी तू मानाची, हा हा आई वरदान देवी तू मानाची, नवसाला भक्तांच्या धावते हो. आई गाव देवी निवे गावची हा केला आमुच्या धावते हो. आई गाव देवी निवे गावची हा केला आमुच्या धावते हो. आई वरदान देवी तू मानाची, नवसाला भक्तांच्या पावते हो, नवसाला भक्तांच्या धावते हो. आई गाव देवी निवे गावची हा केला आमुच्या धावते हो. आई गाव देवी निवे गावची हा केला आमुच्या धावते हो. आई कीर्ती तुझी, आई तुझी कीर्ती आहे थोर, आई तुझी कीर्ती आहे थोर, दिसते रूप तुझे सुंदर, दिसते रूप तुझे सुंदर. होतो तुझ्या भक्तीने आम्हा, बघा कसा हो साक्षात्कार, बघा कसा हो साक्षात्कार. आई वरदान देवी तू मानाची, नवसाला भक्तांच्या पावते हो, नवसाला भक्तांच्या पावते हो. आई गाव देवी निवे गावची हा केला माझ्या धावते हो. आई गाव देवी निवे गावची हा केला माझ्या धावते हो. गाववाले तुला गो पूजिती, येता जाता गो दर्शन घेती, भक्त सुख समाधानाने, भक्तगण सुख समाधानाने, बघा कसे हो नांदती. आनंदाला येई कशी, आनंदाला येई कशी भरती, अहो आनंदाला येई कशी भरती, सार गाव सजल बघा हो.
आई गाव देवी निवे गावची हाकेला आमच्या धावते हो. आई गाव देवी निवे गावची हाकेला आमच्या धावते हो. साऱ्या त्रिखंडात नाव गाजे हेच थोर भाग्य निवे गावचे. साऱ्या त्रिखंडात नाव गाजे हेच थोर भाग्य निवे गावाचे. कवी अक्षयची सजली काव्यमाला, कवी अक्षयची सजली काव्यमाला, हाच ठेवा आमुचा, हाच ठेवा आमुचा, गुरु शिष्य परंपरेला, गुरु शिष्य परंपरेला, गुरु शिष्य परंपरेला. कवी अक्षयची सजली काव्यमाला, कवी अक्षयची सजली काव्यमाला, हाच ठेवा आमुचा, गुरु शिष्य परंपरेला, गुरु शिष्य परंपरेला, गुरु शिष्य परंपरेला. आई वरदान देवी तू मानाची, नवसाला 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 भक्तांच्या पावते हो. आई गाव देवी निवे गावची हाकेला माझ्या धावते हो. आई गाव देवी निवे गावची हाकेला माझ्या धावते हो. धन्यवाद.